एक चांगलं सोल्युशन आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलं की धोरणात्मक बाबीमुळे आणि अन्य काही तांत्रिक अडचणीमुळे जर का मागण्या मान्य झाल्या नाही तर शिक्षण सेवन कालावधीमध्ये समान काम समान वेतन ह्या न्यायाने वेतन देण्यात यावं. मला असं वाटतं ही बाब निश्चितपणे पूर्ण होण्याजोगी आहे आणि हे सरकार निश्चितपणे पुढे करण्याचा प्रयत्न करेल. इतर आपल्या काही मागण्या आहेत की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यताचा शासन निर्णय याच्याकरिता इतर संघटनांनी देखील माझ्याकडे वेगवेगळे निवेदन त्या संदर्भाने दिलेले आहे. शंभर टक्के विषय शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी देण्याबाबतचं निवेदन त्या ठिकाणी करण्यात आलं. पदवीधर शिक्षकांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी व तफावत दूर करण्याबाबत आलं आहे. आणि नगरपालिका असो, नगरपंचायत, जिल्हा परिषद शाळांचा वीज हे शासनामार्फत देण्याची प्रक्रिया देखील त्या ठिकाणी शासन स्तरावर सुरू आहे. नगर परिषद शाळा सर्व शिक्षकांना शंभर टक्के वेतन शासनाकडून देण्याची मागणी त्या ठिकाणी होते आहे. अशा काही राज्यस्तरीय मागण्या आहेत ज्याच्यावर धोरणात्मक निर्णय हे राज्यस्तरावर त्या ठिकाणी निश्चितपणे.